सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ईएमआय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
कारखान्यासमोर अनंत अडचणी निर्माण झाल्या होत्या. अशा प्रसंगी माननीय मुश्रीफ साहेबांनी जिल्हा बँकेच्या माध्यमातून अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले. कारखाना संचालक मंडळाने कार्यक्षेत्रातील ऊसाचे वेळेत गाळप होण्यासाठी तज्ज्ञांचे तज्ज्ञांचे मार्गदर्शनाखाली कारखाना मशिनरीचे अत्याधुनिकीकरण तसेच उप पदार्थ निर्मितीसाठी डिस्लरी उत्पादन क्षमता वाढ व इथेनॉल प्रकल्प उभारणी काम सुरू केले आहे. तसेच वेळोवेळी कर्मचाऱ्यांचे पगार, व्यापारी देणी, कंत्राटदार बिले, ऊस बिले, पूर्णी वाहतूक बिले अदा करणे शक्य झाले आहे. कारखाना प्रगतीमध्ये माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब वेळोवेळी मौलिक मार्गदर्शन मिळत आहे. त्याबद्दल कारखाना संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी यांचे शतशः ऋणी आहे. कारखाना प्लांट गाळपासाठी सज्ज झाला असून कारखान्याचे गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी माझ्या व्हाईस चेअरमन, माझे सहकारी संचालक, संचालिका तसेच कार्यकारी संचालक, सर्व अधिकारी, कर्मचारी एक दिलाने काम करीत आहात. कारखान्याचे चोवीस पंचवीस हंगामातील आलेला ऊस दर मे एकतीसशे प्रमाणे ऊस बिल दिलेला असून एफ आर पी पेक्षा एकशे सात पॉईंट शहात्तर पैसे इतका जादा दर दिलेला आहे. कारखान्याकडे येत्या हंगामातील आज अखेर सहा हजार शेतकरी ऊस क्षेत्राची नोंद झाली असून त्यामध्ये इतर विद्यमान वजा करता कार्यक्षेत्रातील तीन लाख पन्नास हजार टन व कार्यक्षेत्राबाहेरील पन्नास हजार टन ऊस गाळप उपलब्ध होईल असा अंदाज आहे. कारखान्याने या गळीत हंगाम चार लाख टन ऊसाची गाळप पावसाळी मधून पंचेचाळीस लाख मीटर स्क्रीड उत्पादन करण्याचे उद्दिष्ट ठरविले आहे. कारखान्याने या गळीत हंगामासाठी सक्षम कुरणी वाहतूक तसेच यंत्रणे करार केलेले असून त्यापैकी बरीचशी यंत्रणा हजर झालेली आहे. गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये गळीतास येणाऱ्या ऊसाला या साहेबांच्या कडून चौतीसशे रुपये दर व्याज ठरविलेला आहे. तसेच कामगारांचा दहा टक्के पगार वाढीचा जो हे आहे ती सुद्धा दहा टक्के वाढीचा पगार तरतूद केलेली आहे. कारखाना कार्यकारी संचालक, अधिकारी तसेच कर्मचारी तसेच कंत्राटदार यांनी कारखाना मशिनरी व व वेळ तास पूर्ण करून कारखाना वेळेत सुरू करण्यासाठी प्लॅन सज्ज ठेवला आहे. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. सभासदांच्या सवलतीच्या दरातील साखरेचे वितरण सुरू आहे. तसेच कारखाना कर्मचाऱ्यांना वेळोवेळी शंभर टक्के प्रमाणे पगार देणे सुरू असून नुकताच कर्मचाऱ्यांना दोन हजार पंचवीस दीपावलीमध्ये बोनस सुद्धा अदा केलेला आहे. सेवा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे देण्याबाबत संचालक मंडळ सकारात्मक आहे.
उभं राहा क्यों? उभं राहा आहे ना.
या गळीत हंगामासाठी सर्व सभासद, बिगर सभासद ऊस बागायतदार आपण पिकवलेला संपूर्ण ऊस गळीतास पाठवून सहकार्य करावे असे आवाहन करतो व मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kolhapur.
धन्यवाद.